बलराम दत्तपण जे वादग्रस्त विधान केलं त्यानंतर अजित दादांच्या पक्षांकडनं त्यांना जे ती कारणे दाखवा नोटीस नुसती नोटीस देऊन होणार नाही पक्षातून काढून टाकायला पाहिजे कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे हा देश कोणाच्या मनमर्जीने चालणार नाही हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आणि त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या भारताच्या संविधानाच्या विरोधात त्याच्यामुळे जा ह्याच्यापेक्षा जा जास्त स्ट्रॉंग आम्हाला अपेक्षित आहे आणि हा विषय राजकीय नाहीये हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा